श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासुबाई ची कमाल. आई, तुम्ही नुसतं घर सांभाळा, बाकी गोष्टीत नाक खुपसायची गरज नाही, प्रीतीने थोडं चिडून म्हटलं. कुसुमताईंनी नजर वर केली. समोर त्यांची सून प्रीती उभी होती. शहरी, सुशिक्षित आणि बिनधास्त बोलणारी. मी काही चुकीचं म्हणत नाहीये प्रीती. अनुभवाने माणूस शिकतो, कुसुमताईंनी शांतपणे उत्तर दिलं. अहो, त्या जुन्या काळातल्या गोष्टी आम्हाला लागू नाहीत. आता कायद्याचं ज्ञान असणं महत्त्वाचं. तुम्हाला त्यातलं काही कळतं का? कुसुमताईंनी हसून पाहिलं. असं का म्हणतेस? कारण तुमचं शिक्षणच किती? एवढं मोठं शहर, मोठे व्यवहार. हे काही गावगुंडांचं प्रकरण नाहीये. कुसुमताईंनी तोंड फिरवलं. काही उत्तर द्यायची इच्छा नव्हती. त्यांची सून त्यांना किती कमी लेखते हे आज पुन्हा जाणवलं. घरात प्रत्येकजण प्रीतीला मोठ्या आदराने बघायचा. ती एका मोठ्या कंपनीची सहमालक होती. तिचे निर्णय अचूक होते. तिची विचारसरणी पुढारलेली होती. समीरही तसाच होता. त्याने कधीच आईला विशेष महत्त्व दिलं नव्हतं. त्याच्या विचारांना मागास समजलं जात होतं. कुसुमताईही हे स्वीकारून शांत राहिल्या. त्या दिवसेंदिवस हसणं कमी करत होत्या. स्वतःला मागे घेत होत्या. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. त्या दिवशी सकाळी वर्तमानपत्रात एक मोठी बातमी होती. प्रीतीच्या कंपनीवर फसवणुकीचा आरोप. समीरने धावत जाऊन पेपर उचलला. हे काय आहे? प्रीतीने फोन उचलून आपल्याला आलेला मेल चेक केले. तिच्या विरोधात सरकारी केस दाखल झाली होती. हे कसं शक्य आहे? कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे. पण आता आपल्याला मोठा वकील पाहिजे. कोण? समीरने काही नावं सुचवली, पण ते वकील केस घ्यायला तयार नव्हते. प्रीती, हे गंभीर आहे. तुला तुरुंगवास होऊ शकतो, समीरने काळजीने म्हटलं. कुसुमताईने शांतपणे बोललं, मी मदत करू का? प्रीती आणि समीर दोघेही चमकून त्यांच्याकडे पाहू लागले. आई, तुम्ही? कुसुमताई उठल्या. कपाट उघडलं आणि एक जाडजूड फायलीचं बंडल बाहेर काढलं. त्या फायलीवर मोठ्या अक्षरात नाव होतं, कुसुम कुलकर्णी, वकील. समीर आणि प्रीतीचे डोळे विस्फारले. आई, तुम्ही? होय, मी वकील होते. प्रीतीला धक्का बसला. तिला वाटायचं की तिची सासू फक्त घरकाम करणारी, जुन्या विचारांची स्त्री आहे. पण ती एक नामवंत वकील होती. तुम्ही कधी सांगितलं नाही? तुम्ही कधी विचारलंच नाही. प्रीतीने अपराधीपणे नजर फिरवली. तुम्ही माझी केस लढाल? जर तू माझ्यावर विश्वास ठेवशील तर. प्रीती काही वेळ गप्प राहिली. तिला दुसरा कोणताच मार्ग नव्हता.
ठीक आहे आई, मी तुम्हाला पूर्ण संधी देते. कुसुमताई हसल्या. माझी पहिली अट, माझ्या सल्ल्याखेरीज काहीही करायचं नाही. कुसुमताई त्या रात्री आपल्या जुन्या नोट्स चाळत बसल्या. त्यांची झपाटलेली नजर पाहून समीर आणि प्रीती दोघेही गोंधळले. सकाळी त्यांचा पहिला कोर्ट डेट होता आणि प्रीतीला पहिल्यांदाच तिच्या सासूबद्दल खराखुरा आदर वाटत होता. प्रीती आणि समीर कोर्टाच्या बाहेर उभे होते. प्रीतीचा चेहरा काळजीने भरलेला होता. तिच्या कंपनीवर फसवणुकीचा आरोप ठेवण्यात आला होता आणि तिचं संपूर्ण करिअर धोक्यात आलं होतं. आई खरंच ही केस लढू शकतील का? प्रीतीने कुजबुजत विचारलं. आता ती आपली सगळ्यात मोठी आशा आहे, समीर म्हणाला. तेवढ्यात समोरून कुसुमताई चालत आल्या. साधा साडीचा पेहराव, पण चेहऱ्यावर एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती. हातात जुन्या फायली आणि डोळ्यात जबरदस्त आत्मविश्वास. चल, आत जाऊ, त्या शांतपणे म्हणाल्या. प्रीती आणि समीर त्यांच्या मागे चालू लागले. कोर्टात केस सुरू झाली. प्रीतीविरुद्ध कंपनीतील काही भागीदार उभे होते. त्यांच्या वकिलाने जोरदार आरोप ठेवले. माझ्या क्लायंटच्या म्हणण्यानुसार मिसेस प्रीती समीर देशमुख यांनी बोगस कागदपत्रावर सही करून गैरव्यवहार केला आहे, विरोधी वकील म्हणाला. प्रीतीचा श्वास थांबला. आई, आपण हे कसं सिद्ध करू शकतो की मी काहीच चुकीचं केलं नाही? तिने हळूच विचारलं. शांत राहा आणि मला माझं काम करू द्या, कुसुमताईंनी उत्तर दिलं. कुसुमताई उठल्या. त्या संथ पण ठाम आवाजात बोलू लागल्या. माननीय न्यायाधीश, या प्रकरणात माझ्या मुवक्किलला आरोपी ठरवलं जात आहे. पण आरोपांपेक्षा पुरावे महत्त्वाचे असतात. मी कोर्टात विनंती करते की हे कागदपत्र तपासले जावेत. त्यांनी एक फाईल पुढे केली. या कागदपत्रावरील सही ही खरोखरच प्रीतीची आहे का, हे तपासणं गरजेचं आहे. कारण माझ्याकडे एक असा पुरावा आहे जो सिद्ध करेल की ही सही बनावट आहे. विरोधी वकील चमकला. तुमच्याकडे असा कोणता पुरावा आहे? थांबा, योग्य वेळ आल्यावर सगळं सिद्ध होईल. मला काही दिवसांची मुदत हवी आहे. न्यायाधीशांनी काही दिवसांची मुदत दिली. केस पुढील सुनावणीसाठी तहकूब करण्यात आली. रात्री जेवणाच्या टेबलावर प्रीती गप्प होती. आई, तू आज कोर्टात कमालीच्या आत्मविश्वासाने बोललीस, समीर म्हणाला. कुसुमताईंनी हसून पाहिलं. कोर्ट हा माझा जुना खेळाचा मैदान आहे, समीर. प्रीतीने कधी नव्हे ते त्यांना विचारले, आई, तुम्ही हे सगळं कधी शिकलात? मी वकिली शिकले आणि बऱ्याच मोठ्या केस लढल्या. पण लग्नानंतर सगळं मागे पडलं. तुझ्या सासऱ्याला माझ्या नोकरीत रस नव्हता. त्यांनी सांगितलं की मी फक्त घर सांभाळावं, म्हणून मी गप्प बसले. प्रीतीला अपराधी वाटू लागलं.
ती सासूला कमी लेखत होती, पण प्रत्यक्षात त्या एक जबरदस्त वकील होत्या. आई, तुम्हाला कधीच परत कामावर जायचं वाटलं नाही का? मनात आलं होतं, पण तुझ्या सासऱ्यांच्या इच्छेवर मी चालले. आता मात्र गरज पडली म्हणून पुन्हा मैदानात उतरले. दुसऱ्या दिवशी कुसुमताईंनी प्रकरणाची सखोल तपासणी सुरू केली. त्या प्रीतीच्या ऑफिसला गेल्या. तेथे एका जुन्या कर्मचाऱ्याने त्यांना माहिती दिली. "मॅडम, मी पाहिलं होतं की त्या कागदपत्रावर सही झाली. पण मला खात्री आहे की तो दिवस प्रीती मॅडम ऑफिसमध्ये नव्हत्या. तुला त्याचा पुरावा देता येईल का? " कुसुमताईंनी विचारलं. "हो, मी ऑफिसच्या CCTV फुटेजचा रिपोर्ट मिळवू शकतो." तो रिपोर्ट मिळताच कुसुमताईंनी बारकाईने पाहिला आणि त्यातच त्यांना मोठा धागा सापडला. त्या दिवशी प्रीती परदेशात होती, पण तरीही तिची सही कागदावर होती. सुनावणीच्या दिवशी कोर्टात गर्दी होती. विरोधी वकील पुन्हा जोरदार युक्तिवाद करू लागला. "माननीय न्यायालय, प्रीती देशमुख यांनी या कागदपत्रावर सही करून गैरव्यवहार केला आहे." कुसुमताईंनी शांतपणे पुढे पाहिलं. "माननीय न्यायालय, मी एक पुरावा सादर करते. हा व्हिडिओ आहे, ज्यात स्पष्ट दिसतं की त्या दिवशी कोणीतरी ऑफिसमधला व्यक्ती प्रीतीची सही करत आहे व त्यावेळेस प्रीती देशमुख परदेशात होत्या. मग त्या भारतात नसताना त्यांनी सही कशी केली?" CCTV footage कोर्टात दाखवलं गेलं. न्यायाधीशांनी ती क्लिप बघितली आणि विरोधी वकिलांना विचारलं, "यावर तुमचं काय म्हणणं आहे?" विरोधी वकील गोंधळला. "ही माहिती आधी नव्हती. माझं म्हणणं चुकलं असण्याची शक्यता आहे." न्यायाधीशांनी निकाल दिला, "पुराव्यानुसार मिसेस प्रीती देशमुख यांच्यावर ठेवलेले आरोप सिद्ध होत नाहीत. त्यामुळे त्यांना निर्दोष घोषित करण्यात येत आहे." प्रीतीला अश्रू अनावर झाले. तिने सासूच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, पण कुसुमताईंनी तिला थांबवलं. "हे न्यायाचं काम होतं. आता पुढे तुला जगायचं आहे आणि एक गोष्ट शिकायची आहे. कधीही कोणालाही कमी समजू नकोस." त्या दिवसानंतर प्रीती कुसुमताईंना वेगळ्या नजरेने पाहू लागली. "आई, तुम्ही पुन्हा वकिली करणार का? जर कोणी गरजू असेल तर का नाही?" प्रीती आणि समीर हसले. त्यांच्या घरात आज पहिल्यांदा एक वेगळंच नातं फुलत होतं. आदराचं, विश्वासाचं आणि प्रेमाचं. प्रीती कोर्टातून घरी आली, पण तिच्या मनात असंख्य विचार चालू होते. आजपर्यंत तिला सासू एक साध्या गृहिणीशिवाय काहीही वाटत नव्हती. पण त्या इतक्या मोठ्या वकील होत्या, त्या तिला संकटातून बाहेर काढतील हे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. "आई, तुम्ही खरंच पुन्हा वकिली सुरू करा?" तिने जड आवाजात विचारलं. "हो, जर गरज भासली तर नक्की. पण तुला हे लक्षात आलं असेल की केवळ पदवी असून उपयोग नाही, आत्मविश्वास असला पाहिजे." कुसुमताईंनी शांतपणे उत्तर दिलं.
प्रीतीच्या मनात अपराधी भाव दाटून आले. तिने सासूचा किती अपमान केला होता! "आई, मला माफ करा," ती हळूच म्हणाली. "तुला काय वाटतं? माझं मन दुखावलं गेलं नाही का? पण आता त्याचा उपयोग नाही. तुला चूक कळली हे महत्त्वाचं." प्रीती गप्प झाली. प्रीती निर्दोष सुटल्यामुळे तिच्या विरोधकांना मोठा धक्का बसला होता. विशेषतः तिचा माजी पार्टनर विक्रम, ज्याने ही सगळी योजना आखली होती. "काय, तू म्हणाला होतास ना, केस सहज जिंकू?" विक्रमने संतापून वकिलाला विचारले. "सर, त्या बाईचा अनुभव प्रचंड आहे. आपण सहजासहजी जिंकू शकत नाही." "तर मग काहीतरी वेगळं करावं लागेल." विक्रमने कुजबुजत काहीतरी योजना आखली. प्रीती दिवसभर विचार करत होती. शेवटी तिने ठरवलं की आईच्या भूतकाळाबद्दल अधिक जाणून घेईल. "आई, तुम्ही वकिली का सोडली?" कुसुमताईंनी दीर्घ श्वास घेतला. "समीरच्या बाबांना माझं वकिली करायला आवडत नव्हतं. त्यांना वाटायचं की स्त्रियांनी घर सांभाळावं. पण तुम्ही लढू शकला असता." "हो, पण तेव्हा माझे प्राधान्यक्रम वेगळे होते. आता मात्र वेळ बदललेली आहे." दुसऱ्या दिवशी अचानक पोलीस समीरच्या घरी आले. "प्रीती मॅडम?" "हो, काय झालं?" "तुमच्यावर आणखी एका गैरव्यवहाराचा आरोप आहे." प्रीती हादरली. "काय? पण मी..." "ही नवीन केस विक्रम सरांनी दाखल केली आहे," पोलीस म्हणाले. कुसुमताई पुढे आल्या. "सगळे पुरावे पाहिल्याशिवाय कोणत्याही आरोपावर विश्वास ठेवू नका." प्रीती पुन्हा एकदा संकटात सापडली होती. कुसुमताईंनी लगेच तपासाला सुरुवात केली. त्या विक्रमबद्दल माहिती गोळा करू लागल्या. काही तासांतच त्यांना महत्त्वाची गोष्ट समजली. विक्रमच प्रत्यक्षात हा गैरव्यवहार करत होता आणि आरोप प्रीतीवर ढकलत होता. त्या एका जुन्या कर्मचाऱ्याला भेटायला गेल्या. "तुमच्याकडे विक्रमच्या भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत का?" "हो, पण ते खूप जोखमीचे आहे." "घाबरू नका, मी तुमची मदत करेन." त्या कर्मचाऱ्याने काही महत्त्वाची कागदपत्रं कुसुमताईंना दिली. "आई, तुम्ही पुन्हा माझ्यासाठी लढणार?" प्रीतीने विचारलं. "हे फक्त तुझ्यासाठी नाही, हा न्यायासाठी लढा आहे." समीरने आईला पाठिंबा दिला. "आम्ही दोघं तुझ्यासोबत आहोत." कुसुमताईंनी त्या रात्री उशिरापर्यंत केसची तयारी केली. त्यांना माहीत होतं की हा लढा सोपा नसेल. कोर्टात विक्रमला खात्री होती की कुसुमताईंना काही पुरावे सापडणार नाहीत. "प्रीती देशमुख यांनी हा गैरव्यवहार केलाय," विक्रमचा वकील म्हणाला. कुसुमताईंनी शांतपणे पुरावे पुढे केले. "माझ्याकडे काही कागदपत्रं आहेत. ही कागदपत्रं सिद्ध करतात की विक्रमच मुख्य आरोपी आहे." विक्रम गोंधळला. "हे शक्य नाही." न्यायाधीशांनी गंभीर आवाजात विचारले, "तुम्ही यावर काही म्हणाल का, मिस्टर विक्रम?" विक्रमचा चेहरा फिकट पडला. न्यायाधीशांनी निकाल दिला. "प्रीती देशमुख निर्दोष आहेत आणि विक्रम यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला जावा."
प्रीतीला अश्रू अनावर झाले. तिने सासूच्या पाया पडायचा प्रयत्न केला, पण कुसुमताईंनी तिला उचलून मिठी मारली. "माझी मुलगी आहेस तू." प्रीतीला पहिल्यांदा त्या शब्दाचा खरा अर्थ समजला. प्रीती आणि तिच्या कुटुंबाने केस जिंकल्याचा आनंद साजरा केला. विक्रमला तुरुंगात टाकण्यात आले होते आणि प्रीतीला निर्दोष सिद्ध करण्यात कुसुमताईंनी मोठी भूमिका बजावली होती. समीरने आईकडे पाहिलं. "आई, तू पुन्हा कोर्टात इतक्या आत्मविश्वासाने उभी राहिलीस, ते पाहून मला खूप अभिमान वाटतोय." "मी फक्त न्यायासाठी लढले," कुसुमताईंनी शांतपणे उत्तर दिलं. प्रीतीला अपराधी वाटत होतं. "आई, मी तुम्हाला इतक्या वर्षांपासून चुकीच्या नजरेने पाहत होते. मला वाटायचं तुम्ही फक्त एक साधी गृहिणी आहात. पण तुम्ही तर खूप चांगल्या वकील आहात." "प्रत्येक स्त्रीच्या आत एक ताकद असते प्रीती. पण आपण ती स्वतःला समजून घ्यायला हवी," कुसुमताईंनी हसून सांगितलं. प्रीतीने ठरवलं की आता आईचा अपमान करायचा नाही, तर त्यांच्याकडून शिकायचं आहे. केस जिंकून काही दिवस झाले होते. सर्व काही पूर्ववत होईल असं वाटत होतं. पण एके दिवशी अचानक कुसुमताईंना एक फोन आला. "कुसुमताई, तुझ्या सुनेला आणि तुझ्या कुटुंबाला पुन्हा मोठं संकट येणार आहे. सावध राहा." फोन ठेवला गेला. कुसुमताईंना धडकी भरली. आवाज ओळखीचा वाटत होता. त्या पटकन आपल्या जुन्या परिचित वकिलाला भेटायला गेल्या. "सर, तुम्हाला काही माहिती आहे का?" "हो कुसुमताई, विक्रमला तुरुंगात टाकल्यानंतर त्याचे काही साथीदार संतापले आहेत. ते तुमच्या कुटुंबावर सूड उगवण्याचा विचार करत आहेत." कुसुमताईंनी ताबडतोब घरी जाऊन समीर आणि प्रीतीला सांगितलं. "पण आपण निर्दोष आहोत. आता कोण काय करणार?" प्रीती घाबरून म्हणाली. "हे जग नेहमीच न्यायाच्या बाजूने नसतं प्रीती. कधी कधी सत्याला पुन्हा पुन्हा लढावं लागतं." त्या रात्री एक अनोळखी माणूस प्रीतीच्या ऑफिसच्या बाहेर तिचं निरीक्षण करत होता. दुसऱ्या दिवशी तिला धमकीचं पत्र मिळालं. "जर तू तुझं वकिलीचं काम थांबवलं नाही, तर तुझ्या कुटुंबावर मोठं संकट येईल." प्रीती घाबरली. तिने लगेच आईला हे सांगितलं. "आई, मी माझं करिअर सोडावं का?" "नाही. भीतीपोटी पळ काढणं कधीच योग्य नसतं. मी तुझ्या सोबत आहे." समीरनेही बायकोच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं. कुसुमताईंना समजलं की विक्रमच्या एका साथीदाराने आता मोठा गैरव्यवहार केला आहे. त्याने अनेक लोकांना फसवलं होतं आणि हे सत्य बाहेर येऊ नये म्हणून प्रीतीला धमक्या देत होता. "आपण हे प्रकरण कोर्टात न्यायला हवं," प्रीती ठामपणे म्हणाली. "आणि यावेळी मी तुमच्यासोबत सहकारी म्हणून उभी राहीन." कुसुमताईंनी ठाम निर्णय घेतला. कोर्टात पुन्हा एकदा नाट्य रंगले. समोरचा वकील कुसुमताईंच्या अनुभवाने घाबरला होता. "कुसुमताई, तुम्ही कित्येक वर्षं वकिलीपासून दूर होता. तुम्ही आजही सक्षम आहात असं तुम्हाला वाटतं? विचारण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः उत्तर पाहाल."
प्रीती आणि कुसुमताईंनी पुरावे सादर केले. त्या गुन्हेगाराने केलेले भ्रष्टाचाराचे दस्तावेज त्यांनी न्यायाधीशासमोर ठेवले. शेवटी न्यायाधीशांनी निर्णय दिला. गुन्हेगार दोषी ठरला आणि त्याला शिक्षा सुनावण्यात आली. प्रीतीने आईकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अभिमान होताच, पण त्यासोबत सासू-सुनेचं नातं एका नवीन स्तरावर पोहोचलं होतं. घरी आल्यावर प्रीतीने आईला घट्ट मिठी मारली. "आई, मला खूप शिकायला मिळालं. तुम्ही माझ्यासाठी एक सख्ख्या आईसारख्या आहात आणि तू माझ्यासाठी मुलीसारखी आहेस," कुसुमताईंनी प्रेमाने उत्तर दिलं. प्रीतीने ठरवलं की ती आईसोबत मिळून पुढे वकिली शिक्षण घेऊन वकिली करणार. आता फक्त सून आणि सासू नव्हे, तर त्या एक उत्तम वकील जोडी बनल्या होत्या. केस संपली, गुन्हेगाराला शिक्षा झाली आणि आता घरात शांतता होती. पण या प्रसंगामुळे कुसुमताई आणि प्रीतीचं नातं पूर्वीपेक्षा अधिक घट्ट झालं होतं. एका शांत सकाळी प्रीती आणि समीर नाश्ता करत होते. कुसुमताई त्यांच्या शेजारी बसल्या होत्या. प्रीती म्हणाली, "आई, तुम्ही कित्येक वर्षं वकिलीपासून दूर होता, तरीही तुम्ही आजही सक्षम आहात. तुम्हाला पुरावे कसे शोधायचे, काय बोलावे हे लगेच कसं सुचतं? तुम्ही किमान 30 वर्षं तरी वकिली केली नसेल?" कुसुमताई हसल्या व म्हणाल्या, "लग्नाआधी मी खूप केस लढल्या, पण लग्नानंतर तुझ्या सासऱ्यांनी मला मनाई केली. पण लग्नापूर्वी माझी टीम होती आणि टीमला गरज पडली की मी त्यांना मदत करत असे की पुरावे कसे शोधायचे, कुठे काय बोलावे. तुमच्यासमोर मी गृहिणी होते, पण मी माझं पॅशन फॉलो केलं होतं." "आई, आता तू पुन्हा वकिली सुरू करणार का?" समीरने विचारलं. कुसुमताईंनी हसून प्रीतीकडे पाहिलं. "आता मी वकिली करणार नाही, पण कुणाला मदतीची गरज असेल तर त्यांच्यासाठी उभी राहीन." "म्हणजे तुम्ही मला सोडून जाणार नाही, बरोबर ना?" प्रीतीने लाडिकपणे विचारलं. "अगं वेडे, तू तर माझी पार्टनर आहेस," कुसुमताईंनी प्रेमाने तिच्या केसांतून हात फिरवला. त्यांनी ठरवलं की त्या दोघी मिळून महिलांसाठी एक न्याय क्लिनिक उघडणार, जिथे गरीब आणि अत्याचार सहन करणाऱ्या महिलांना कायदेशीर मदत दिली जाईल. सगळं ठीक सुरू होतं, पण अचानक एका रात्री फोन वाजला. "कुसुमताई, सावध राहा. तुमच्या विरोधात मोठा कट रचला जातोय." कुसुमताईंनी आवाज ओळखला. तो त्यांचा जुना मित्र, ज्याने याआधीही त्यांना मदतीचा इशारा दिला होता. "काय चाललंय?" कुसुमताईंनी विचारलं. "विक्रमच्या एका मोठ्या सहाय्यकाने तुमच्या विरोधात कोर्टात केस दाखल केली आहे. तो म्हणतो की तुम्ही न्यायव्यवस्थेचा गैरवापर केला आहे आणि त्याला चुकीच्या पद्धतीने अडकवलंय." कुसुमताईंना धक्का बसला. हा नवीन धोका होता. "आई, आता आपण काय करायचं?" प्रीतीने काळजीने विचारलं. "आता आपणही कोर्टात उतरू. आता ही लढाई आपल्या न्यायालयीन अनुभवाची आणि खऱ्या पुराव्याची असेल," कुसुमताईंनी आत्मविश्वासाने उत्तर दिलं.
कोर्टात कुसुमताई आणि प्रीती एकत्र उभ्या होत्या. समोरचा वकील चतुर आणि हुशार होता. त्याने आरोप केले की कुसुमताईंनी न्याय मिळवण्यासाठी चुकीच्या पद्धती अवलंबल्या. विरोधी वकील: कुसुमताई, तुम्ही एक अनुभवशाली वकील आहात, पण तुम्ही एक निवृत्त व्यक्ती आहात. तुम्ही कोर्टाच्या प्रक्रियेत हस्तक्षेप करून चुकीच्या मार्गाने निकाल मिळवण्याचा प्रयत्न केला, नाही का? कुसुमताईंनी शांतपणे उत्तर दिलं. मी कोणत्याही चुकीच्या मार्गाचा वापर केला नाही. मी फक्त सत्य आणि पुरावे न्यायालयासमोर सादर केले. न्यायाधीशांनी निकाल दिला, मी नाही. विरोधी वकील: पण तुम्ही तुमच्या सुनेला जबरदस्तीने वकिली करायला लावली. यावेळी प्रीती पुढे आली. मी स्वतःच्या इच्छेने हा निर्णय घेतला आणि माझी सासू माझ्यासाठी एक प्रेरणास्रोत आहे. न्यायाधीशांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. अखेर कुसुमताई निर्दोष ठरल्या आणि केस फेटाळण्यात आली. केस जिंकल्यानंतर कुसुमताई आणि प्रीती कोर्टाच्या पायऱ्यांवर बसल्या होत्या. आई, मला तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालं, प्रीती म्हणाली. आणि मला तुझ्या नव्या जोमातून खूप ऊर्जा मिळाली, कुसुमताईंनी उत्तर दिलं. मी आधी तुम्हाला कमी लेखलं होतं, तुमचा अपमान केला होता. पण आज तुम्ही मला आयुष्याचा मोठा धडा शिकवलात. कुसुमताईंनी तिच्या हातात हात घेतला. महत्त्वाचं हे आहे प्रीती, की तू बदलायला तयार झालीस. त्या दिवशी संध्याकाळी दोघी घरी परत आल्या. समीरने आनंदाने मिठी मारली. तुम्हा दोघींची जोडी एकदम तगडी आहे, प्रीतीने हसून उत्तर दिलं. हो, कारण आता आम्ही केवळ सासू-सून नाही, तर एकमेकींच्या साथीदार आहोत. त्या दिवसापासून कुसुमताई आणि प्रीतीने मिळून अनेक महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा दिला. सासू-सुनेच्या या नव्या जोडीने समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.